हाय सर्वांना, तर कसे आहात? बऱ्याच ना. आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला पोळ्याचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बरे आहेत ना? मी पण बरी आहे. तर स्वयंपाक पूर्ण झालेला आहे आणि एक सांगायचं पण छोटासा व्हिडिओ असं बनवत आहे मी आणि छोटासा व्हिडिओ अपलोड करणार आहे, कारण की बुधवारपासून कंटिन्यू व्हिडिओ म्हणजे सुरू होईल, कारण की आज स्वयंपाक होता आणि पोळानिमित्त हे ते बनवावंच लागते सणवार आपल्याला. तर मी काही व्हिडिओ काही एडिटिंग केली नाही आणि आजचा व्हिडिओ बुधवारला नक्की येणार आहे. तर बुधवारपासून कंटिन्यू व्हिडिओ. आणि कसं उद्याचं पण कांदा पोळा आहे आणि आरीचे पप्पा पण घरी राहत आहे, तर मग उद्या पण व्हिडिओ येणार नाही आहे, तर प्लीज समजून घ्या. आणि पाऊस पण खूप येत आहे. भांडे वगैरे सर्व झाले आहे घासून माझे आणि तिकडे माझ खेळून राहिलेले आहेत, गर्दी खूप होऊन राहिली आहे, तर प्लीज समजून घ्या. तर तुम्हाला माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगत जा. तर भेटूया पुढच्या अशा छान अशा व्हिडिओमध्ये. आणि माझे पिल्लू असे खेळ बरं इकडे बाय कर राम, हाय हाय. इकडे डान्स सुरू आहे, डान्स मस्त मस्ती करते. तर शांत शांत शांत. तर तुम्हाला छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या बुधवारला, म्हणजे या बुधवारला छान अशा व्हिडिओमध्ये. म्हणजे पोळ्याचाच व्हिडिओ टाकणार आहे मी. म्हणजे बना पाणी पाऊस खूप येतं तर माहीत नाही बाहेरचा मी शूट करीन किंवा नाही करीन, कारण की पाऊसच येत आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.